नमस्कार YouTube family, Cook With Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत तांदळापासून उंडे. ही एक पारंपरिक रेसिपी आहे जी बऱ्याच ठिकाणी होळी या सणाला बनवली जाते. रेसिपी खूप सोपी आहे, चवीला तर अप्रतिम लागते. संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे, तर कुठेही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. हे उंडे नॉनव्हेजसोबत खूपच छान लागतात. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी रेग्युलर जे घरामध्ये वापरते तेच तांदूळ घेतलेत. जे आपण घरामध्ये आमटीसाठी वाटी वापरते त्याच वाटीने मी इथे 2 वाटी तांदूळ घेतलेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला मी इथे 1 वाटी तांदूळ काढून घेणार आहे आणि ते मिक्सरला छान असे बारीक वाटून घेणार आहे. एकदम आपल्याला जास्त हे तांदूळ वाटायचे नाहीत, तर इथे तुम्ही पाहू शकता थोडेसे असे रवाळच आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. आता हे वाटलेले तांदूळ एका बाउलमध्ये मी चाळून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे मी व्यवस्थित असे हे वाटलेले तांदूळ एका चाळणीमध्ये काढून घेतलेत आणि इथे मी हे चाळून घेणार आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व तांदूळ इथे व्यवस्थित असे बारीक करून चाळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी थोडेसे मोठे असे जाडसर असे मी इथे हे तांदूळ वाटून घेतलेले आहेत. आता गॅसवर कढई ठेवले. कढई गरम झाली की आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. इथे मी ज्या वाटीने तांदूळ घेतले होते त्याच वाटीने इथे मी 1 वाटीला 2 वाट्या पाणी अशा पद्धतीने 2 वाट्यांना मी ते 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला छान असं उकळवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हलकीशी या पाण्याला उकळी येत आहे. तर आता याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा तेल आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे आता पाण्याला खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता आपण जे पीठ बनवून घेतलं होतं ते याच्यामध्ये घालत आपल्याला चमच्याच्या किंवा परातण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं याचं भागवट बनवून घ्यायचं आहे. अगदी हे छान असं घट्टसर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी हे 4 वाटी पाणीचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. अगदी एकसंध असं हे भागवट तयार झालेलं आहे. तर आता हे शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे गॅस लो मीडियमवरती ठेवून आपल्याला हे सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये कुठेही गुठळ्या धरता कामा नये, यासाठी आपल्याला परतत राहायचं आहे.
व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल अगदी एकसंध असं हे भागवट बनलं गेलेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचे आहे आणि 2 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता छान असं हे पीठ वाफवलं गेलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व भागवट व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. एकदम छान असं हे भागवट शिजलं गेलं पाहिजे. तर आता आपण इथे चेक करूया भागवट शिजलं गेलं आहे का. तर एक गोळा घेऊन त्याचा असा छान गोळा बनवायचा आहे. जर गोळा व्यवस्थित बनला गेला तर हे आता आपण बनवलेलं भागवट शिजलं गेलं आहे असं आपण समजून जाऊ. आता हे शिजवलेलं भागवट इथे मी एक परात घेतले, त्या परातीमध्ये संपूर्ण भागवट काढून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत हे भागवट गरम आहे तोपर्यंतच आपल्याला थोडंसं हे असं चमच्याच्या साहाय्याने किंवा परातण्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हे भागवट गरम असतानाच आपल्याला याचे उंडे बनवायचे आहेत, त्यामुळे आपण सर्व भागवट एकदाच मळून न ठेवता असं परातीला एका बाजूला सर्व भागवट असं लावून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळी आपण उंडे बनवणार त्यावेळेला थोडं थोडं याच्यातील भागवट घेऊन आपल्याला उंडे बनवायचे आहेत. तर उंडे बनवून ठेवण्यासाठी मी ही अशी एक चाळण घेतलेली आहे आणि त्या चाळणीला अगदी थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून उंडे हे चाळणीला चिकटले जाऊ नयेत. आता इथे आपण उंडे बनवायला घेऊया. तर सुरुवातीला मी इथे थोडंसं पीठ घेऊन थोडंसं हे असं हातानं मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर थोडंसं हे भागवट घट्ट वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हात याच्यावरती लावू शकता. जास्त पाणी वापरायचं नाही आहे, फक्त हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला हे छान असं भागवट मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान मऊसूत असं हे भागवट मी बनवून घेतलेलं आहे. तर आता आपण याचे उंडे बनवायला घेऊया. तर एका हाताने छान असं याचा गोळा बनवून दुसऱ्या हाताच्या तळ हातावर ठेवून आपल्याला हे थोडंसं प्रेस करत आपल्याला या पद्धतीने उंडे बनवून घ्यायचे आहेत. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. तुम्हाला जर मोठे हवे असतील तर तुम्ही मोठ्या आकारामध्येही बनवू शकता. तर बघा इथे तुम्ही किती सुरेख हे उंडे बनवले गेले आहेत. याच पद्धतीने पुन्हा एक आपण बनवून पाहूया.
तर इथे मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे, तो थोडासा मळून घेतलेला आहे व थोडंसं पाण्यामध्ये हात बुडवून पुन्हा एकदा हा गोळा छान असा मळून घेतलेला आहे व एका हाताच्या तळ हातावर ठेवून दुसऱ्या हाताच्या बोटांनी हे थोडं थोडं प्रेस करत आपल्याला अशा त्याच्या कडाही बंद करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आपल्याला सर्व उंडे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी या पद्धतीने सर्व उंडे इथे बनवून घेतले आहेत. आता आपण हे शिजवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे व त्याच्यामध्ये एक 1.5 तांब्या पाणी घालून छान असं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण जी उंड्याची चाळण आहे ती या भांड्यावर बसवायची आहे आणि त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे. गॅस मीडियम ठेवून आपल्याला एक 10 मिनटं हे उंडे असेच शिजवून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, उंडे शिजवताना पाण्याची वाफ जाऊ नये याच्यासाठी तुम्ही हवे तर ह्याच्यावरती एक पाण्याचा तांब्या भरून ठेवू शकता. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता, अगदी हे मऊसूत असे उंडे बनले गेले आहेत. हे उंडे जर तुम्ही बघितलात तर इडलीलाही मागे टाकू शकतील असे हे मऊसूत आणि छान फुललेले उंडे इथे तयार आहेत. तर आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे उंडे गार करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा गार झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता, आपण एका प्लेटमध्ये हे सर्व उंडे काढून घेणार आहोत. या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपी व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. धन्यवाद.